नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज दिनांक 1/8/2024 रोजी भव्यदिव्य बिनजोडचा अड्डा पार पडत आहे करवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. आजच्या करवडी या बिनजोडच्या अड्ड्यामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी नवमिंद केसरी बकासुर आजच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये आत्ताच आला. तर मंडळी, आत्ताच करवडी या बिनजोडच्या अड्ड्यामध्ये नवमिंद केसरी बकासुरची चांगलीच दमदार एंट्री झाली, रॉयल एंट्री. तर मंडळी, करवडी या बिनजोडच्या अड्ड्यामध्ये जेव्हा नवमिंद केसरी बकासुरची एंट्री झाली ना, तेव्हा नक्की समालोचक बकासुरबद्दल नक्की काय बोलले व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच जाणून घेऊया. तर चला मग.
या ठिकाणी सकाळपासून ज्याचा या ठिकाणी आजचा चालू होता, युवकांनो युवक तरी पण या ठिकाणी मैदानात उपस्थित झाले. ज्या बैलाला संबंध महाराष्ट्राला वेड लावला असा या ठिकाणी बकासुर मैदानात आला. बऱ्याच लोकांची इच्छा होती, संयोजक कमिटीची इच्छा होती की बैल मैदानात यावा. आज या ठिकाणी बैल मैदानात आला असा हा बकासुर. तीन वेळा बिंजोरचं मैदान झालं, तीन वेळा बैल इथनं मागे गेला, परंतु आज या ठिकाणी नानाने मनाशी निर्धार केला आणि आज या ठिकाणी बैल मैदानात आला.
मंडळी, नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं, करवडी या बिनजोडच्या अड्ड्यामध्ये जेव्हा बकासुरची एंट्री झाली तेव्हा नक्की समालोचक काय बोलले. तर मंडळी, व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. अशा नवनवीन बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी माहिती पाहिजे असेल तर. धन्यवाद.